नमस्कार स्वामी भक्तांनो, आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी एक अद्भुत संदेश घेऊन आला आहे. श्री स्वामी समर्थांनी भक्तांना एक अशी गोष्ट सांगितली आहे जी ऐकून तुमचे दुःख दूर होतील आणि तुमच्या जीवनात सुखसमाधानाचा प्रकाश येईल. हा संदेश तुमचे मन शांत करेल आणि तुम्हाला स्वामींच्या आशीर्वादाची जाणीव करून देईल. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि स्वामींच्या अनमोल उपदेशातून प्रेरणा घ्या. स्वामी समर्थांचे दैवी मार्गदर्शन. स्वामी समर्थांनी नेहमीच आपल्या भक्तांना सांगितले की जीवनात दुःख आणि आनंद दोन्ही येणार आहेत, परंतु त्यांना समतोलपणे स्वीकारा. हा संदेश अगदी साधा वाटतो, पण त्यामध्ये खूप मोठे सत्य दडलेले आहे. स्वामी समर्थ भक्तांना सांगतात की जीवनातील सर्व घटनांमध्ये भगवंताची योजना असते. आपल्यावर आलेले दुःख हे फक्त आपल्याला अधिक प्रगल्भ करण्यासाठी येते. स्वामींचा संदेश, मनाचा संकल्प आणि दृढ विश्वास. स्वामी समर्थांचा एक अत्यंत महत्त्वाचा संदेश असा आहे की मनाचा संकल्प तुमचे भविष्य घडवतो. आपले मन जे ठरवते तेच आपल्या आयुष्यात प्रत्यक्षात येते. भक्तांनी आपल्या मनात दुःखाचे विचार ठेवू नये, तर सकारात्मक विचारांची वृत्ती ठेवली पाहिजे. स्वामी समर्थांनी सांगितले की तुमचा दृढ विश्वास असला की सर्व काही शक्य आहे. एक संकल्प. आपल्या मनाचा संकल्प जोपर्यंत दृढ आहे तोपर्यंत आपल्याला कोणतीही गोष्ट अवघड वाटणार नाही. स्वामी समर्थांच्या शिकवणीत संकल्पशक्तीवर खूप जोर दिला आहे. स्वामींनी भक्तांना नेहमीच सांगितले की तुमची इच्छाशक्ती तुमचा मार्ग स्पष्ट करते. दोन. विश्वास. विश्वास म्हणजे स्वतःवर आणि स्वामींवर ठेवलेला पूर्ण आत्मविश्वास. दुःखाच्या प्रसंगांमध्ये जर तुम्हाला स्वामी समर्थांवर विश्वास असेल तर तुमच्या सर्व अडचणी दूर होतील. जीवनातील समस्यांवर स्वामी समर्थांची शिकवण. श्री स्वामी समर्थांच्या शिकवणीत जीवनातील प्रत्येक समस्येचे उत्तर आहे. त्यांनी सांगितले की प्रत्येक समस्येचा मार्ग आहे, फक्त आपले मन शांत ठेवले पाहिजे. प्रत्येक भक्ताने हे लक्षात ठेवले पाहिजे की समस्या येतात तेव्हा आपल्याला स्वामी समर्थांवर संपूर्ण विश्वास ठेवायचा आहे. त्यांच्यावर श्रद्धा ठेवा आणि त्यांनी सांगितलेल्या मार्गावर चालत राहा. भक्तांसाठी विशेष संदेश. स्वामी समर्थ सांगतात की जेव्हा तुम्ही संकटात असता तेव्हा भगवंत तुमच्याबरोबरच असतो. हा संदेश प्रत्येक भक्तासाठी खूप महत्त्वाचा आहे. आपल्याला जरी संकटांचा सामना करावा लागत असला तरी भगवंताची उपस्थिती आपल्याबरोबर आहे.
ही श्रद्धा ठेवून स्वामींची उपासना केली तर आपण कोणत्याही दुःखावर मात करू शकतो. स्वामी समर्थांचे नामस्मरण आणि त्याची ताकद. स्वामी समर्थांच्या नावातच एक अशी अनंत शक्ती आहे जी आपल्या जीवनातील सर्व दुःख दूर करण्यास समर्थ आहे. श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप केल्याने आपल्याला मानसिक शांती मिळते आणि जीवनात समृद्धी येते. भक्तांनी नियमितपणे स्वामी समर्थांचे नामस्मरण करणे आवश्यक आहे, कारण त्यातूनच आपल्याला स्वामींच्या कृपेची अनुभूती होते. शेवटचा संदेश आणि आभार. प्रिय भक्तांनो, आज आपण श्री स्वामी समर्थांच्या उपदेशांमधील एक महत्त्वपूर्ण संदेश जाणून घेतला आहे. त्यांनी सांगितलेली श्रद्धा, संकल्पशक्ती आणि संयम आपल्याला जीवनातील कोणत्याही अडचणींवर मात करण्याचे सामर्थ्य देतात. हे वचन लक्षात ठेवा, जो स्वामींच्या शरण जातो त्याला स्वामी कधीच एकटे सोडत नाही. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थांचे आशीर्वाद तुमच्या सर्वांवर असोत. श्री स्वामी समर्थ.